नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपल्याला माझ्या ज्या सासूबाई आहेत त्या तुम्हाला फणस कापायची योग्य अशी पद्धत सांगणार आहेत. बऱ्याचशा मैत्रिणींना माहीत नसते की फणसातील कोणता भाग भाजीमध्ये टाकायचा आणि कोणता नाही. तर आपण पाहून घेऊ फणस कसे कापायचे. त्यासाठी एका लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो हाताला लावून घ्यायचा आहे, त्यामुळे फणस अजिबात हाताला चिकटणार नाही. आता फणसाची जी पाठीमागची जी साल आहे ती पातळ अशी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पातळ अशी साल काढून घ्यायची आहे. आणि हा जो भाग दिसत आहे हा आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. त्यासाठी अशा पद्धतीने हा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. जो बियांच्या वर असतो तो आपण कापून घेऊ आणि याचे छोटे छोटे तुकडे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. बऱ्याचशा मैत्रिणींना माहीत नसते की कोणता भाग भाजीमध्ये टाकायचा आणि कोणता भाग हा भाजीमध्ये टाकायचा नाही. त्यानंतर हा समोरील जो भाग असतो बियांच्या समोरील, हा सुद्धा आपण भाजीमध्ये टाकायचा आहे. हा सुद्धा भाग कापून घेऊ. याचे सुद्धा छोटे छोटे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे. आणि बियांचा जो आजूबाजूचा जो भाग असतो हा आपल्याला काढून टाकायचा आहे. बियांच्या आजूबाजूला हा भाग किंवा कुचा जो असतो हा काढून टाकायचा आहे, कारण तो भाजीमध्ये व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळे हा काढून टाकायचा आहे. बिया आणि त्याच्यावरील कवर हे राहू द्यायचं आहे आणि हे आपल्याला भाजी टाकायचं आहे. अशा पद्धतीने बिया ह्या काढून घ्यायच्या आहेत.
हे पहा, बियांच्या कसं आजूबाजूनं कुचा निघत आहे, तो आपण काढून टाकू. अशा पद्धतीने आपण फणस कापून घेतले आहे. कुचा, साल सर्व आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला फणस कापून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सासूबाईंनी आपल्याला फणस कापून दाखवलेले आहे. तुम्ही सुद्धा अशाच परफेक्ट पद्धतीने फणस कापा. अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipe या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.